मनाप्रमाणे होत नसतात, जो उमेदवार असेल त्यासाठी एकत्र काम करू असं संदीप नाईक यांनी स्पष्ट केलं. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी एकदिलाने काम करावं, म्हस्केंसाठी आम्ही काम करू असं देखील संदीप नाईक यांनी स्पष्ट केलंय.
आपल्याला अपेक्षित असलेल्या सर्वच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नसतात. त्यामुळे ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा उमेदवाराला तिकीट मिळतं त्या ठिकाणी आनंद असतो, ज्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिकाणी दुःख असतंच. परंतु अशी जरी परिस्थिती असली तरी तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता सर्वांनी एक दिलानं कामाला लागलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही काम कराल का हा प्रश्नच मूळतः चुकीचा आहे. संपूर्ण कार्यकर्त्यांनी काम करावं, एक दिलानं करावं.
आपण पाहतोय सर्व गोष्टी मनाप्रमाणे होत नसतात, उमेदवारासाठी आपण काम करणार असं संदीप नाईक यांनी स्पष्ट केलेलं आहे. एकीकडे Naresh Mhaske यांच्या उमेदवारीला विरोध होतोय तर दुसरीकडे ठाण्यातील शिंदे गटाचा लोकसभेचा उमेदवार डमी असल्याचा गंभीर आरोप नवी मुंबईमधील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. कल्याणमधील निवडणूक श्रीकांत शिंदेंना सोपी जावी यासाठी शिंदेंनी ठाकरेंसोबत हातमिळवणी केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
पूर्वाश्रमीचे त्यांचे जे असणारं प्रेम त्या ठिकाणी उतू आलं आणि त्या ठिकाणी जो उमेदवार दिलेला आहे तो एक श्रीकांत शिंदेला निवडून आणण्यासाठी डमी उमेदवार दिलेला आहे. त्या डमी उमेदवाराची परतफेड करण्यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये राजन विचारे जे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब गटा ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत ते निवडून येण्यासाठी आम्ही तर म्हणतो की नरेश म्हस्केंना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
दरम्यान एक मोठी बातमी समोर येते, नवी मुंबईतल्या कार्यकर्त्यांची नाराजी दूर करू असं Chandrashekhar Bawankule यांनी स्पष्ट केलेलं आहे. आपण त्यांची समजूत घालणार असल्याचं देखील बावनकुळे यांनी सांगितलंय. नवी मुंबईतल्या कार्यकर्त्यांची नाराजी दूर केली जाईल असं Chandrashekhar Bawankule यांनी म्हटलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते थोडे नाराज असतील, त्यांना आम्ही समजूत काढू. नाही, आता नाराजी व्यक्त होत असतं, प्रत्येक ठिकाणी थोडी नाराजी असणार, कारण प्रत्येकाकडे सक्षम उमेदवार आहे, प्रत्येकाकडे सक्षम संघटना आहे. त्यामुळं आमचं संघटन ठाण्यामध्ये मोठं आहे, त्या ठिकाणची परिस्थिती प्रचंड संघटनेची मजबूत आहे. असं असताना शेवटी महायुतीचा धर्म आम्ही पाळला.